एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
ठाण्यातील मानपाडा परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. ऑन-ड्युटी पोलीस कॉन्स्टेबलवर छत्रीच्या टोकाने हल्ला करण्यात आलाय. ही घटना मानपाडा परिसरात घडली. चितळसर पोलीस ठाण्यात यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मनीषा कुलकर्णी आणि तिचा मुलगा मैत्रेय कुलकर्णी यांच्यावर BNS कलम 109, 118(2), 49, 115(2), 352 आणि 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार झोनल DCP यांना सोडण्यासाठी गेलेल्या कॉन्स्टेबलवर अचानक हल्ला करण्यात आला. छत्रीच्या टोकाने झालेल्या या हल्ल्यात कॉन्स्टेबल जखमी झाला आहे. पण तरीही आरोपींना न्यायालयाने अंतरिम संरक्षण दिल्याने पोलीस यंत्रणेत नाराजी व्यक्त होत आहे. ऑन-ड्युटी पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला करूनही आरोपींना जामीन कसा मिळाला? हा कायद्याचा गैरवापर आहे का, की पोलिसांच्या तपासात काही त्रुटी आहेत, याचे उत्तर पुढच्या सुनावणीमध्ये मिळेल अशी अपेक्षा आहे. एकीकडे कायदा आणि सुव्यवस्थेचे रक्षण करणाऱ्या पोलीस दलावर हल्ला, तर दुसरीकडे आरोपींना कोर्टाचे संरक्षण. यातून नेमका संदेश काय जातो? ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Mumbai.